मी रणजित आदलिंग, निमगाव केतकी. तर माझ्या भावावर 17 तारखेला हल्ला झाला, जीवे मारण्याचा हल्ला झाला, 307 कलमी पडलेला आहे. तर आज 14 ते 15 दिवस होऊन गेले तरीसुद्धा आरोपी काय अटक झालेले नाहीत. आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला येतो आहे, तर तपास गावडे साहेबांकडे आहे, इकडं आहे, तिकडं आहे, तर तपास काय कुठलाही आम्हाला काय दिसून येत नाही आणि अटक व्हायला पाहिजे. अटक तर काय अजून झालेली नाही. त्यांच्यावर कलम 307 पडलेलं आहे, 3चं कलम पडलेलं आहे, असे कलम पडलेले आहेत.
नक्की कारण काय आहे की का कशामुळे भांडण झाले काय, आणि मेन म्हणजे आरोपी कोण आहेत त्यांची नावं तुम्ही वाचून दाखवा.
आरोपी योगेश मिसाळ, पंकज मिसाळ, तात्या मिसाळ आणि दुसरं म्हणजे गोगा मिसाळ, लक्ष्मण मिसाळ आणि दादा मोरे.
गाव कुठलं
गाव निमगाव केतकी.
सगळे सगळ्यांचे
सगळे आरोपी, एक आरोपी वरपूरचा आहे आणि दुसरे आरोपी निमगाव केतकीमधलेच आहेत. तरी म्हणजे
हा, डिटेलमध्ये सांगा ना कशामुळे भांडणं झाली, काय आहे ते?
पूर्व वयमनस्य काय होतं का?
काय काय
आमचा हॉटेल व्यवसाय आहे.
हा, हा,
व्यवसाय आहे तो जे दमदाटी करत होते पैशा वाचून एकदा निमगाव किती व्हॅली रोडला हॉटेल आहे.
कुठं हॉटेल आहे तुमचं?
एकदा पैशा वाचून बाचाबाची झाली आमची. आणि त्यानंतर त्यांनी थोडीशी भांडणं केली. मग आम्ही एकदा पोलीस स्टेशनला आलतो, पण त्यावेळेस गावकऱ्याच्या पुढाऱ्यांनी यांनी सांगितलं की आम्ही मिटवून आम्ही सांगतो. नंतरही त्यांनी त्याचा राग मनात धरून 8 महिन्यानंतर माझ्या भावावरती शेतात जाताना हल्ला केला. मग हल्ला गंभीर स्वरूपाचा होता. हाताला 50-55 टाके आहेत, पाठीवरती वेगळे कोयत्याने मारले.
कोयत्याने मारले.
योगेश मिसाळ त्यांनी डोक्याला पिस्तुली लावला. मग त्यातूनही माझ्या भावाने पळ काढून दुसऱ्या आमच्या तिथं सेलिब्रेशन कट्टा म्हणून हॉटेल आहे चुलत भावाचं, त्या हॉटेलवरती गेला. त्या हॉटेलवरती गेल्यानंतर ह्याला फोन केला, देवाप्पाला फोन केला. मग ते दोघे आले. मग त्याला हॉस्पिटलला आणलं, क्रिटिकल हॉस्पिटल इंदापूरला. मग ते म्हणले थोडं मेजर आहे, पुण्याला न्यावं लागतं. मग आम्ही पुण्याला नेलं. पुण्याला नेल्यानंतर परत त्यांचे स्टेटस पडायला लागले. दुसरा एक धमाका करून स्टेटसचे आमच्या
काय स्टेटस?
तर जल्दी लौटेंगे दुसरे धमाके के साथ, असे त्यांचे स्टेटस
पडायला लागले. मग आम्ही पोलिसांना हे सगळं वारंवार सांगतोय, तरी पोलीस काही दखल घेत नाहीत. हे त्यांचे स्टेटस आहे. परत त्यानंतर 2-3 दिवसानंतर त्यांचा फोन ऑन झाला. ते ऑन झाल्यानंतर पोलीस स्टेशनला आम्ही लगेच सगळ्यांना पाठवले ऑन झाला म्हणून, तरी पोलिसांनी काही दखल घेतलेली नाही. आता आम्ही IG ऑफिसला कोल्हापूरला उपोषणाला जाणार आहे. आज निवेदन निमगाव इंदापूरचं घेतलेलं आहे. आमरण उपोषण आम्ही करणार आहे.
कोणाला भेटला तुम्ही?
इथं का PI साहेबांना, कोकणे साहेबांना.
काय म्हणतो?
करतोय, चालू आहे तपास, असं तसं.
ह्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतंय का राजकीय हस्तक्षेप काय आहे?
100% असणार.
100% राजकीय
बोला ना, काय तुमच्या मनात ते बोला ना.
घटनास्थळी सर्व आरोपी होते का?
क्रिटिकल हॉस्पिटलला आणले होते त्यावेळेस सुद्धा ते आमचा हे घेत नव्हते, काय म्हणते ते केस गुन्हा दाखल ते घेत नव्हते.
जे राजकीय जे आरोपी आहेत ते कुठल्या राजकीय पक्षाशी संलग्न आहे असं का तुमचं मत आहे का?
त्यांचे आता तसं कोणत्या पक्षाचं नाव नाही घेऊ शकत.
घटनास्थळी सर्व सहा आरोपी होते का?
हो, असं फिरायचे नाही ते.
साक्ष तशी दिलेली आहे ना?
साक्ष
अशा अपडेट काय पुरावे?
हो, तिथेच आहेत.
CCTV footage वगैरे काय?
फुटेज, त्याचं लोकेशन निमगाव.
सहा आरोपींचं?
हो, निमगावमधलंच.
हो, सहा
पोलिसांचं ह्याच्यावर म्हणणं काय आलं?
बघतोय, चालू आहे तपास.
तपास चालू आहे.
एवढंच?
15 15 दिवस झाले.
एवढंच चालू आहे. 15 दिवस होत आले. आरोपी अटक व्हायला पाहिजे.
तुमची आता फायनल मागणी मग आरोपी अटक व्हायला पाहिजे एवढी.
आणि
आरोपी अटक व्हायला पाहिजे. त्यांच्यावर
मोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे.
त्यांची पार्श्वभूमी काय?
त्यांच्यावरती पहिले गुन्हे 14-15 गुन्हे आहेत सगळ्यांचे. आम्ही सगळे त्याची लिस्ट पण काढलेली आहे. त्या लिस्टमध्ये सगळे त्यांचे गुन्हे आहेत. पहिले दोन चालू गुन्हे आहेत, बारामतीचे गुन्हे आहेत, इंदापूरचे गुन्हे आहेत, सगळे गुन्ह्याची लिस्ट आहे.
किती आरोपी आहेत ती जास्त गुन्हे असलेले?
जास्त गुन्हे आहेत 4 आरोपी, 5 आरोपी आहेत सगळे.
म्हणजे गंभीर स्वरूपात त्यांच्या पहिले गुन्हे आहेत.
तरी त्यांना गंभीर स्वरूप आहे. 407चे पण गुन्हे आहेत, 424 आहे, 456 आहे, 395 आहे.
विचारा. विचारा. बस. बस.